अथ चतुर्दशोऽध्यायः. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री सरस्वतै नमः. ओम श्री गुरुदत्तात्रेयाय नमः. ओम जयस्तुते निरंजना मुनिजन मानस रंजना जगदीशा जगन्नारायणा परब्रह्म स्वयंप्रकाशा. तू तेजात्मक तेजोराशी अज्ञानतम विनाशी प्रज्ञा प्रभात होऊनी होशी भक्त हृदयी मंगल. श्री गुरुकृपेची वरद दृष्टी उजळवीत अवघी सृष्टी वत्सलतेने करीसी वृष्टी भिजविसी भक्त अंतःकरणे. तुझ्या प्रसादाची कौमुदी कोमेजल्या मुखारविंदी सांडता न्हाऊनी आनंदी फुलोनी डोलती भक्तमाने. विसरलेली मूळ खूण तुझ्या दर्शनी पुन्हा लाभून भ्रमंती अवघी सरून परंधाम अपुले गवसते. भ्रांत चित्त पाहुनी अनन्य तू होतोसी साकार सगुण निजात्मबोधाचे अंजन आर्तलोचनी घालावया. जै दिसता स्वरूप खाण निराकार पुन्हा निरंग होऊन आपुल्या अपार रूपातून पाहसी विश्वनाटकासी. कापुसाची वस्त्रे होणे अलंकार घडविता सोनियाने मूळ स्वरूप का त्यागणे शक्य असे दोहसीही. वस्त्रातील धागा प्रत्येक रूपवैचित्रे दावनी अनेक कापुसाचा शृंगार एक वस्त्र विणता भासे नवा. सोने आगळ्या घाटांतुनी अलंकारी विनटते सजुनी मूळ रूपा शृंगारुनी उभे ठाकते आपणा पुढे. तैसे परब्रह्माचे मोहक शृंगार अखिल सृष्टी विश्वाकार विलोभनीय रूपे सुंदर घडला असे सहज लिहिले. आकार नसती अक्षर घडती मोडती साचार परी मूळ स्वरूप अभंगसार अवघ्यांपासून निराळेची. त्या मूळ अव्यक्त अरूपा परब्रह्मनिधी स्वरूपा वंदन आत्म्याच्या आत्मरूपा सद्गुरुमूर्तीत साठलेल्या. सद्गुरु स्वरूप नाना मुद्रा भरती आली आनंद समुद्रा निवटोनी अवघी अज्ञान निद्रा जागवितसे वत्सा लागी. देही असो विदेही किती तरले मागे पाही परमात्म्याची फिरविती ग्वाही त्रिभुवनी आनंदे आपुल्या. ध्येय ध्याता ध्यान अवघे एकरूप होऊन आनंदाची लोटती खाण तल्लीन भक्तीत होऊन या. आपले परब्रह्म माहेर अवीट सुखाचे गाभार द्वैत मिशे येते समोर परिसार रूपे दोन्ही एक. निजानंदी निमग्न पूर्ण ऐशा अपार ब्रह्मा लागून मायेने आपल्याच आंगडे घालून सर्वत्र झाकिले गगनापरी. आषाढ अभ्रे झाकोळली जेवी गगनाची प्रभा निळी दाविते अनिवार काळी छाया आपल्या लोचनांसी. संसाराची जन्मदात्री चैतन्य ज्ञानाची गंगोत्री विश्वाची विलोभनीय दे नेत्री मायाशक्ती जाणीवही.
पंचदशी बोलिले भगवंत, ऊर्ध्वमूलः अश्वत्थ, संसाराचा वृक्ष उपजत मायेपोटी विचित्र हा. ही मोहमयी मायाशक्ती अनिर्वाच्य प्रबळ प्रकृती अपार नभाची उत्पत्ती जगत कारणा करीत असे. आकाश प्रसवले अनिलासी, वायुपासनी उद्भव तेजासी, तेजातुनी जन्मली जलराशी, पृथ्वी अपत्य जळाचे. सात्विकांश पंचतत्वांचे प्रसव श्रोत्रादी इंद्रियांचे अंतःकरण चतुष्टयाचे उद्गम तयापासोनी. मन, बुद्धी, अहंकार आणि चित्त हे प्रकार चार अंतःकरणाचे साचार, तेही पंचतत्वी जन्मलेले. ऐसी ज्ञानेंद्रिय आपुली पंचतत्वापासोनी आली, तैसी रजोगुणांशे निघाली कर्मेंद्रिये सकळ जाण. रजोगुणी कर्मेंद्रिये पाच आणि पंचप्राणही तेच मिळून घडविती पिंडास, तामसांश तयात मिळे. पंचभूतातुनी पिंडाची सगुण मूर्ती ये आकारासी, त्रिगुणात्मक या मायेची लीलाशक्ती विचित्र ही. दिसे भासे जगत हे सकळ, वरती अज्ञान तमाचे पटल, निरसता ज्ञाने अविकळ, प्रकाशित सर्वत्र परब्रह्म सघन. सूर्याची दिव्य तेजदीप्ती निघते सूर्यमंडलातून निश्चिती, आकाशी तळपती भास्कर मूर्ती पाहुनी प्रचिती घेणे तिची. जाणवे किरणांची दाहक उष्णता, दिसे नेत्रांसी त्यांची उज्ज्वलता, अंधाराचे न दिसे तत्वता, नावही कोठे विश्वांतरी. या अनुभूतीच्या आधाराने सूर्यबिंबीचे तेज कल्पिणे, परब्रह्मही वस्तू मात्राने ओळखावे अपरंपार. तुम्ही मी आणि विश्वसारे चैतन्याचे विलास न्यारे, अज्ञानाच्या अंगणी खेळणारे लटिकेच अज्ञानी होऊन या. परमार्थाने ज्ञानाज्ञान दोन्ही निरसोनी निर्मळ चैतन्य प्रभा विराली दीपकुशी लावून तैसे मिळू हो परब्रह्मी. मीच नटलो विश्व होऊनी, विश्व माझेच नाव घेऊनी, विलसते नाना रसरंगानी माझीच रूपे अंतर्बाह्य. फक्त ऐसी चैतन्य स्मृती येते जयास सदैव प्रतीती, मग देहीच विदेही ती विभूती सहज लीले दिसे जगी. सर्वं खल्विदं ब्रह्म जरी कशास मिथ्या म्हणू तरी, पिंडीपदी माझीच सारी फाकलेली विश्वप्रभा. आत्म्याची अवघी प्रतीती जया आधारे लोक म्हणती, तीही माझीच का न निर्मिती मानावी गा प्रसन्नपणे. या कारणे जड चेतन दोन्ही खरे मज लागून, जाणण्यास्तव निमित्त होऊन जड नाव दिले मीच मला. अद्वैताची अवघी अनुभूती संपता द्वैतभाव येतो म्हणती, द्वैताधारेच पुन्हा विवरिती अद्वैताचे एकपण. मजला वाटे श्रीकृष्ण अर्जुन द्वैतपणा न मोडता जाण, हृदया हृदय आले मिळून द्वैतातही अद्वैत असे.
राखोनी दोन्ही शुद्ध द्वैता, विश्वची व्हावे ब्रह्मतत्वता. मिथ्यापण कुणाचे कोण पटविता, ज्ञाना ज्ञान मावळे जै. चितशक्तीचा चैतन्य पसारा, घवघवीत सगुण जगी सारा. दुःखांचा क्षीण वाटे सोयरा, विस्मृतीचा चित्तांतील. म्हणून मागणे विश्वंभरा, तुझ्या चरणी देऊनी थारा, माझ्या स्मृतीचा मजला चारा, द्यावा तुवा चैतन्याचा. मोह निमाला स्मृती मिळाली, अर्जुन वाचा अखेर बदली. गीता गाऊनी अखेर खेळली, लीला मात्रे प्रभुमूर्ती. अद्वैताच्या श्रोते तेजाला, डोहाळे विश्वांगणी येण्याला, सुचती अवतार घ्यावयाला, निमित्त करीते युगांतरी. स्त्री पुरुषांची जितुकी जीवने, आश्रम वर्ण जगी येणे, गर्भवासी आवडे खेळणे, युगायुगीही ब्रह्मासी या. संसार असार मुळी न वाटे, इथेची विहरुनी चैतन्य भेटे. सद्बुद्धीने जाणूनी जगाते, मोक्षमय केला संसार मीची. सर्वांसी सदा प्रतिती, खचित माना येईल निश्चिती. विस्मृतीची मोहक मिठी, संत स्पर्शे होता दूर. मग सद्गुरू आणि शिष्य त्यांचे, जितुकी जगी दिसती नावांचे, प्रकार केवळ चैतन्याचे जाणा ब्रह्मची उभयतांसी. सत्शिष्य भावे सद्गुरूंचे, लीला नाटक चाले साचे. निमित्त ब्रह्मभावे पटविण्याचे, जगातील लोकांलागी. की आचारधर्म आघवा, सृष्टी माझी अभंग टिकावा, हेतू भगवंताचा जाणावा, गीतेठाई हाची गमे. विदेही जितुक्या झाल्या विभूती, समत्व मानुनी सर्वांभूती, ब्रह्मभावे सदा जगती राहिल्या कर्म करोनिया. ईशावास्यमिदं सर्वं यत्किंच जगत्यां जगत, तेन त्यक्तेन भुंजीथा मा गृधः कस्यचिदन्नम. कुर्वन्नेवेह कर्माणि जिजीविषेच्छतं समः, एवं त्वयि नान्यथेतोस्ति न कर्म लिप्यते नरे. या श्रुतिवचनी विश्वासले, संचिते कर्म जे सोपविले, ते अकर्मा होनी जरी केले, न लिंपे दोष त्याचा तरी. आणि भेटते जीवभूत नित्य, माझेच रुपडे मानुनी सत्य, वागावे जगी कृतकृत्य होऊनी, स्मृतिरूप चैतन्य ब्रह्म. होई न देहाचा अडथळा, मग कर्माचा न ये कंटाळा, जगासी संसारासी टाळा देणे कशास्तव येऊन या. अखंड असावे साधनारत, निरंतर गुंतवावे जपात, काया वाचा मनाप्रत श्री दत्तांच्या मोक्षनामी. नित्य निरंजन निराभास, नादबिंदू कलातीत रूपास, घ्यावे निजध्यासे नामास आळवावे आर्तपणे. कर्मरूपे कर्मठपणे, योगात अचूक सावधपणे, भक्तीत भाव उत्कटपणे, धरोनी ध्यावा श्रीहरितो. दिने दिने क्षणोक्षणी करावी जपाचीच उजळणी, जपयज्ञोस्मी ऐसी वाणी बोलली विख्यात गीते ठाई.
विस्मृतीचा दाट अंधार उजळून मनाच्या चौरंगावर बघावे श्री गुरूंचे रूप सुंदर, लखलखीत सोज्वळ लावण्य तेज. मानसपूजन तल्लीन मनाने वाहावे मंत्रराज गात गाणे, अष्टभावांच्या कमलसुमने करावी रोज आत्मपूजा. षटचक्रांच्या मलवीत पाकळ्या चिदगंध घमघमता सगळ्या देहातून विश्वातल्या चैतन्य कणात उधळून द्यावा. वायुमंडलातील लहर, जळामधले तरंग अनिवार, पृथ्वीतले गंध सुमधुर दीप्ती ल्यावी तेजातील. अखेर विश्वाचा शांत विलय आकाशी विरोनी क्रमाने होय. पाहावी आजच चित शांती सोय अंतरी पूर्ण प्रत्यक्षची. परंधामी पराशांती वदते विश्रांती जया श्रुती, नित्य सांभाळोनी चित्ती ठेवावी तिला साधकाने. निश्चळ निरामय शांतीत प्रसन्नांतःकरणी डुंबत, निज नामाचे आठवीत अनामरूप अमरपणे. विराग आणि निवृत्ती नव्हे अनुरागाची उलट प्रवृत्ती, वस्तुमात्रांतरीची अंतरस्थिती पाहण्याचे चक्षुच हे. विकारांचा अधिकार केवळ नको माझेवरी सोजवळ, एरवी विकार वर्णिती चराचर यथार्थतेने जगास अवघ्या. विकार नव्हे मुळीच विकृती, ती सृष्टीची स्वभाववृत्ती. चैतन्य विलासाची रंगसंगती लागे जयांच्या दर्शन मात्रे. वृक्षलता फुलामधून तैसे चैतन्य नरनारीतून, हासते त्यांचे दर्शन लीला खेळते ईश्वराचे. जीवनाचे मुक्ती महाद्वार जगतात लाभे अनिवार, संचित संकेता भोगुनी पार अपार आत्मप्रत्यय घ्यावा. सद्बोध संतांचा सेवित अखंडित, जाणावे द्वैतातले ब्रह्म प्रकाशित, साधन आराधने समाधीत भोगावे आपण आनंदाने. अनुसंधान मात्र नित्य असावे साधकाचे आर्त जागृत, सावधमने सदा सत्य शोधावे पुन्हा हृदयातची. न शोधावे गुरुस आपण करीत ठाईच निवांत साधन, घडता विभूतींचे पथात दर्शन घ्यावे मात्र तळमळीने. खरे सद्गुरू करुणावत्सल परिपक्व साधना पाहता, सुफल कराया धावती शिष्याजवळ असे श्रद्धा बलवत्तर जरी. श्वासोच्छ्वासी घ्यावे हृदय तालावरी दंग व्हावे, टाहो फोडोनी हाकारावे सद्गुरुसी आपुल्या उत्कटपणे. उदरार्थ करणे कर्तव्य नियत, एरवी एकांती शांत चित्त वृत्ती एकवटुनी जगात खेळते चैतन्य पाहावे भावे. धुंडाळाल वेदशास्त्रांसी तितुके पाहाल विधी निषेधांसी, सर्व सोडूनी हृदयाकाशी सद्गुरू शोधावा मायबाप. उपनिषदांनी एकमुखाने अवघ्या जरी शब्दसृष्टीने वर्णिले सद्गुरूंचे रूप लेणे, अरूपाचे हे निज रूप खास. श्री गुरुमूर्ती प्रज्ञानघन चैतन्य विश्वाचे एकवटून मुसावले मूर्तिमंत पूर्ण परब्रह्म हे उदार शुद्ध.
संत महात्मे गुरुदेव जरी स्मृती देती जयास खरी, आनंदाच्या अमृत सागरी निवांत राहे तो जीवनात. स्वयेची होऊनी चिंतामणी भोगतो तो कैवल्य खाणी, विदेहीपणे मुक्त होऊनी वर्ततो देही असोनी जरी. अलिप्त सर्वात असोनी नसून कर्मे करुनी असंग राहून, जगातील रंगानी रंगून नामे रंगतो अंतरंगी. सदा शांत मौनधारी अबोलता बोलतो अनंतपरी, हास्य त्याच्या सृष्टी सारी प्रसन्न दिसे क्षणार्धात. पंथ कोणताही असो धर्म हेची मानावे गा सुवर्म, श्री दत्तांचे जीवनवर्म श्री गुरु माझे वर्णिताती. दत्त महात्म्य पाहता नीट प्रभुरायांची लीला चकित, अंतर्मुख करीते चिंतनात अवधूतांची चरितगाथा. भक्त कार्यार्थ श्री गुरुमाऊली कळवळोनी मजसाठी पाहा धावली, अमृताची अक्षरवेली सांगून गेली कानी माझ्या. राखीते सदैव ती वत्साला अंतर्बाह्य माझ्या सोबतीला, जगदात्म्याचे दर्शनाला घडविते दैनंदिन स्मृतीनेच. अनेक विभूती पहा आजही विराजती स्वभावे, ठाई ठाई लीलया भेटती आनंददायी दर्शन त्यांचे घडे रोज. श्रद्धेने आठवावे ईश्वरासी करुणामय तो कृपाराशी, जोडून देतो चरणांसी श्री गुरूंच्या सहजपणे. उद्वेग ईर्ष्या वैर कुणाचे धरावे न व्यर्थ, परस्परांचे अहित होऊन आयुष्याचे दवडावे का सुवर्णक्षण. हाती सोपा नाम परिस घेऊन काळाचे सोने खास करावे, जरी श्री गुरु पायांस लाभता आपुलाची परिस होय. प्रयत्नांची शुद्ध मानसी अहर्निश पूजा प्रार्थना सरिसी, यशवंत होता अगर्वतेसी हृदयी धरावे सांभाळून. संचिता प्राप्त आनंद खेद होता उन्मादे हर्ष विषाद, न मानितो खरा आत्मविद तरतो तोची आयुष्यात. प्रसन्नपणे देवसंत आराधावे साधनेत, एकांती अथवा लोकांतात असावे शांतचित्त सदा. घरी दारी व्यवहारात सहृदय चित्ते जे वागतात, तयास श्रीहरी सांभाळीत सत्य जाणा निश्चये हे. तुम्ही फसविले मुद्दाम कोणास, श्री गुरु देईल तरी खास न्याय दैवी पाहुनी तयास अंतःकरणी शुद्ध जरी. निश्चित समजा तुमचा साक्षी निरखतो बैसोनी हृदयासी, जैसी इच्छा होते तैसी संकल्पांची सिद्धी पहा. कुळी चाले जे व्रताचरण आचरावे प्रसंग पाहून, ध्यावे श्री गुरु मनापासून मागावी स्मृती माहेराची.
धन्य सद्गुरू नाना वदती, बोलतो सामान्य जनांप्रती, ज्ञानाचा कल्पतरू निश्चिती, छायेत यावे भक्तांनो या. संसाराचे सकळ सार, जीवनाचा अर्थ सुंदर, शांत वाणीने आपुल्या मधुर कथिती सहज लिहिले नाना. आज भ्रांतीत भौतिकतेच्या ध्यावे भावे श्रीगुरूंच्या दिव्यमूर्तीस नानांच्या भेटती जरी सुकृताने. सहज जरी लाभे संगती, होईल मुक्तीचा सांगाती, आणि जोडुनी आनंद चित्ती अनुभवा चैतन्य विलास हा. हा मार्तंड नामे पुन्हा श्री एकनाथांचा अवतार जाणा, हृदयी रमला दत्तराणा आवडीने जयाची या. न बोलता अधिक चिंतनी, दत्त नामात सदा रंगुनी, श्री गुरु नाना दिसती मौनी, प्रसन्न हास्य फुलवीत सदा. परी जैसे श्रवणी आले शब्द सकरुण चित्तातले, तैसे नाना हृदगत लिहिले, निमित्त केवळ होऊन मी. श्री गजाननांच्या प्रेरणे, श्री नाना गुरूंच्या आशीर्वचने, मार्तंड महिमा मोक्षद होणे विजयमुखे भाविकांसी. शुभं भवतु. इति श्री मार्तंड चरिते चतुर्दशोऽध्यायः समाप्तः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य अधमोद्धारक भक्तवत्सल दीनदयाळ समर्थ सद्गुरु श्री चैतन्यानंद सरस्वती नाना महाराज की जय.